khanaval या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
तर आज आपण बनवणार आहोत आवळा चटणी. अशा साध्या सोप्या स्वादिष्ट रेसिपीजसाठी khanaval चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली तर लाईक पण करा. तर आवळा चटणी बनवण्यासाठी आपण आवळा घेतलाय, तर आवळा स्वच्छ धुवून घेतलाय, तर आता आपण चिरून घेऊ. तर असे छोटे छोटे आवळ्याचे काप करायचे, लगेच इझिली होतात. बघा अशा प्रकारे सगळा आवळा असा साईडने काढून घ्यायचा. मस्त लागते ही चटणी, नक्कीच करून बघा. आणि ह्याची आतमधली बी आहे ना ती टाकून द्यायची. अशा प्रकारे सगळे आवळे आपण चिरून घेऊ. तर ही चटणी एकदम अशी शरीराला उपयुक्त अशी चटणी आहे. मस्त याच्यामध्ये आपण स्किन आणि आपली केस खूप छान होतात आवळा खाल्ल्याने. तर अशा प्रकारे मी हा सगळा आवळा चिरून घेतलाय. बघा मिक्सरमध्ये वाटल्या जातील असे तुकडे केलेत मस्तपैकी. आता आपण त्याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालू, हेही केसांना खूप उपयुक्त आहेत. आणि पुदिना, थोडासा आल्याचा तुकडा घालू, दोन लसणाच्या पाकळ्या आणि आवडीप्रमाणे हिरवी मिरची. तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त अशीच हिरवी मिरची घाला, त्याने एक मस्त हिरव्या मिरचीने टेस्ट येते चटणीला. तसे तोडून घातल्यानं मस्त बारीक होते. तर आता हे सगळं साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालू. तर कढीपत्ता पण आपल्याला असा खाल्ला जाणार नाही, चटणीत घातला ना तर केसासाठी खूप छान आहे कढीपत्ता पण. तर आता हे सगळं साहित्य घालून थोडंसं चवीपुरतं मीठ घालू आणि थोडीशी कोथिंबीर, मस्त चटणीला एक टेस्ट येते. आता हे वाटून घेऊ. बघा मस्त अशी हिरवीगार चटणी दिसते. अशा गरमीमध्ये ना ह्या चटण्या खूप छान लागतात, नक्कीच करून बघा. आवळ्याच्या चटणीला एक वेगळीच टेस्ट असते. आणि आता हे सगळं आपण घातलंय ना, कढीपत्ता, पुदिना, हे सगळं आपल्या शरीरासाठी उपयुक्तच आहे. तर बघा एक मस्तपैकी मी एका बशीमध्ये काढून घेते. तर ही छान अशी एकदा केली ना तर आठ दिवस तरी मस्त चटणी टिकते, रोजच्या जेवणात आपण खाऊ शकतो, लगेच संपते ती आठ दिवसाच्या आतच. नक्कीच करून बघा, लहान मोठ्यांना सगळ्यांना आवडेल ही चटणी. तर आता मस्तपैकी आपली चटणी झालेली आहे आणि खाण्यासाठी तयार आहे. तर कशी वाटली ह्याची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.